नमस्कार, आज आपल्याला मी स्मार्ट गृहिणी होण्यासाठी काही अतिशय महत्त्वाच्या अशा टिप्स सांगणार आहे, जेणेकरून या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर तुमच्या जीवनातले अनेक कामे सोपी होतील, वेळ वाचेल व सगळे काही तुमच्या मनासारखं घडेल. तर नक्कीच या टिप्स फॉलो करा. बडीशेपची पूड जर तुम्ही एक ग्लास दुधामध्ये मिसळून पिला तर तुमची कंबरदुखी कायमची जाऊ शकते. हा उपाय कमीत कमी एक महिने करा. रात्री झोपताना नाभिक बदामाचे तेल घालून झोपल्यास मेंदू तीक्ष्ण होतो व आरोग्यही चांगले सुधारते. अचानक जर तुमचे पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यामध्ये काळे मीठ घालून पिल्यास पोटदुखी पूर्णपणे थांबते. तुम्ही केसाला कोणतीही मेहंदी, डाय वापरून केस धुता त्यानंतर कोरफड लावा, जेणेकरून केस डॅमेज होणार नाहीत किंवा कोरडेही होणार नाहीत. मेहंदी किंवा डाय वापरल्यानंतर कोरफड ही वापराच. कुकरमध्ये जर आपण डायरेक्ट डाळ किंवा तांदूळ शिजत घातली तर कुकरच्या टोम टोपणावरती किंवा गॅस शेगडीवरती भरपूर प्रमाणात डाळीचे तांदळाचे पाणी पडते व त्याच्याने शेगडी खराब होते. असं होऊ नये याच्यासाठी ती शिजत घालताना आपण त्याच्यात एक स्टीलचा चमचा टाकून ठेवायचा व कुकर लावायचा, अजिबात पाणी वरती येत नाही. नक्कीच टिप फॉलो करा. पावसाळ्याच्या दिवसात थोड्या वेळ जरी बिस्किट अशी वरती राहिली तर ते अशी मऊ पडतात. तर अशा वेळेला काय करायचे, ते सगळी बिस्किट एका प्लेटमध्ये घ्यायची व फ्रीजमध्ये ठेवून टाकायची. एक पाच मिनिटांनी बाहेर काढून एकदम पॅक किंवा हवा न जाणाऱ्या डब्यात भरणीत भरून ठेवायची, ती एकदम कुरकुरीत होतात. पावसाळ्याच्या दिवसात घरातील वातावरण एकदम असं दमट होतं किंवा पॅक झाल्यासारखं होतं, तर ते होऊ नये याच्यासाठी काय करायचं, उलथन किंवा एखादी स्टीलची प्लेट गरम करायची व त्याच्यात कापराच्या दोन वड्या धरून किंवा जाळून सगळ्या घरभर फिरवायची. याच्याने काय होतं, त्या स्टीलचा आणि कापराच्या वासाने तुमच्या घरातील जे दमट किंवा एकदम असं पॅक झालेलं वातावरण असतं ते पूर्णपणे मोकळं होतं व फ्रेश असं तुम्हाला वाटतं. तर नक्कीच ही टिप तुम्ही फॉलो करा.